मुघल शासक औरंगजेब याची खुलताबाद येथील कबर काढून टाकण्याच्या मागणीसाठी आज नांदेडमध्येही आंदोलन करण्यात आले. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे आज राज्यभर आंदोलन करण्याची हाक देण्यात आली होती. नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. हातात फलक घेऊन यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनात विश्व हिंदू परिषद, बजरंग दलासोबतच भाजपचे कार्यकर्ते सामील झालेले दिसून आले. औरंगजेब हा क्रूर शासक होता. छत्रपती संभाजी महाराज यांची त्याने छळ करून हत्या केली. हजारो हिंदू मंदिरे पाडली, त्यामुळे त्याची कबर काढून टाकण्याची मागणी करण्यात आली. कबर काढून टाकली नाही तर कार सेवा करून कबर काढून टाकण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय.
छत्रपती संभाजीनगर अ, या अ, शं- छत्रपती संभाजीनगरातील जी स- अ, औरंग्याची कबर आहे ही हिंदूंच्या भावना दुखावणारी आहे आणि एक ऐतिहासिक अन्यायाचं स्वरूप जे आहे ती ही म्हणजे औरंग्याची कबर आहे आणि हे हटवण्यासाठी आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे अ, संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन मोर्चा स्वरूपामध्ये आहे, धरणे आंदोलन स्वरूपामध्ये आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर हे होत आहे. औरंग्याने जे मंदिर पाडलेलं आहे, पुन्हा स- धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना जे चाळीस दिवस अनु अतोनात वेदना, क्रूर पद्धतीने वेदना दिलेल्या आहेत, हे सर्व काही नष्ट करण्यासाठी आज अ, स- बजरंग दल विश्व हिंदू परिषदने एक पाऊल उचललेलं आहे की आज अ, हे औरंग्याची कबर महाराष्ट्रातून पूर्ण हटवण्यात यावी यासाठी एक आंदोलन क करण्यात येणार आहे. आणि जर हे आत्ता हटवण्यामध्ये आलं नाही विश्व हिंदू परिषदच्या मागण्यानुसार, तर विश्व हिंदू परिषदतर्फे कार सेवा करण्याचं सुद्धा ठरवण्यात आलेलं आहे. दुबारा ही कार सेवा होणार आहे.
महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या, छत्रपतीबरोबर आयुष्यभर लढाई करणाऱ्या, छत्रपती संभाजी महाराजांची क्रूर हत्या करणाऱ्या, हजारो मंदिरांचा विध्वंस करणाऱ्या, हजारो हिंदूंना जबरदस्ती मुसलमान करणाऱ्या औरंगजेबाची जी कबर औरंगजेबाची जी कबर आहे संभाजीनगरजवळ, त्या खुलताबादच्या कबरीच्या विरोधामध्ये जाऊन ती कबर आम्हाला अपमानासारखी वाटते. आमच्या गुलामगिरीचं ते प्रतीक आहे. आमच्यावर कोणीतरी राज्य केलं होतं याची आठवण आम्हाला सतत येत राहते. अयोध्येच्या रामजन्मभूमीचा प्रश्न जसा होता, जसा काशीच्या विश्वनाथ मंदिराचा प्रश्न आहे, जसा मथुरेच्या कृष्ण मंदिराचा आणि वाराणसीच्या विश्वनाथाचा प्रश्न आहे आणि देशातल्या तीस हजार मंदिरांचा जो प्रश्न आहे, या औरंगजेबाच्या क्रूर कृत्यामुळं अनेक मंदिरांच्या मशिदी झाल्या आणि त्याची कबर म्हणजे हिंदू समाजावर अत्यंत मोठ्या प्रमाणात अत्याचार करणारा तो मुघल शासक, त्याची कबर भारताच्या भूमीवर असता कामा नये.